खऱ्या अर्थाने हे पवित्र गाव आहे. पवित्र ते कुळ पावन तो देश, तेथे हरीचे दास जन्म घेती. आदरणीय हरिभक्त परायण यांचं नाव जर धोंडीबा असलं तर आजपासून आपल्याला त्यांचं नामकरण आज काल्याच्या कीर्तनाच्या प्रसंगातून आपल्याला महाराजांचं एक वारकरी संप्रदायाचे पाईक खऱ्या अर्थाने आज होणार आहेत. त्यांचं मत आहे की मी जवानीमध्ये नॉनव्हेज खाल्लेलं आहे, काही माझ्या हातून नजर चुकीने काही खाण्यात आलं असेल, पण शेवटी गळ्यामध्ये कितीही अलंकार घाला आपल्याला अहंकार आल्याशिवाय राहणार नाही. पण पवित्र माझी तुळशीची माळ परिधान केल्यानंतर तुम्हा माझा अहंकार गेल्याशिवाय राहणार नाही. आणि आपल्या सोबती माणूस म्हणतं काय येतं, तर आपल्या सोबती गेल्यानंतर आपले चांगली कर्म आणि पवित्र तुळशीची माळ आपल्याबरोबर येत असते. त्या अनुषंगाने आज गोड असा योग आहे. कालच शनी जयंती झाली, आज काल्याचं कीर्तन आहे आणि आपला नामयज्ञ सोहळा खऱ्या अर्थाने आज सफल झाल्याचं एक सार्थकी आज लाभलेलं आहे. कारण गेल्या आठ दिवसापासून आम्ही दररोज किमान एक तरी माळकरी तयार करत आहोत. आज आपले हे आजोबा वयाच्या पं एकशे पाच वय एकशे पाच वयात जगणं म्हणजे आज कठीण प्रसंग आहे. आपल्या काळामध्ये आपण साठीला आपण बुद्धी नाटी होणार आहे आणि एकशे पाच वयाचे आजोबा आज खऱ्या अर्थाने वारकरी संप्रदायाचे पाईक होणार आहेत. आपण सर्वच साक्षीला आहोत. ते आमचे सोलापूरहून आलेले मित्र, कारण असे मित्र भेटणं सुद्धा सरांना गोड असे एक माझे मित्र परममित्र आहेत राऊत महाराज, यांनी एक काव्य केलेलं आहे. गोड असं काव्य त्यांच्या रसाळवाणीतून तुम्ही श्रवण केलंही असेल. आपल्या आपल्याच भागातील वैभव आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये त्यांचं व्याख्यान झालेलं मी श्रवण केलेलं आहे. मित्र असावे कसे? दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. निवळ गंध लावला, माळ घातली म्हणजे परमार्थ होत नाही. परमार्थाची व्याख्या त्या अनुषंगाने आज एक मिनिटात तुम्हाला सांगतो. परमार्थ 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 म्हणजे काय? दुसऱ्याचा आत्मा जाणणं हा खरा परमार्थ. आणि तेच कार्य आमच्या खऱ्या अर्थाने शशी सरांनी केलं आहे. त्यांच्या पाठोपाठ त्यांची मुलं, अण्णा, दुसऱ्याचा आत्मा आई, माझ्या मातोश्री आई, त्या सुद्धा असतील गेल्या आठ दिवसापासून गोडाची सेवा आपल्या नामयज्ञ सोहळ्यात शनिदेवाची करतात. आणि खऱ्या अर्थाने आपण म्हणतो माणूस म्हणतो माणसानं सोन्यासारखं असावं, पण मी म्हणतो माणसाने सोन्यासारखं नसावं, कारण सोनं हे सोन्याच्या मर्यादित राहतं. माणसाने असलं तर परिसाप्रमाणे असावं, कारण लोखंडाचंही सोनं करण्याची ताकद परिसा परिसामध्ये असते. आणि तेच जीवन खऱ्या अर्थाने शिंगाडे कुटुंबे करत आहात. आणि आज गोड असा योग आहे, उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली. एकशे पाच वर्षाचे आजोबा माझे शिष्य होत आहेत, याचा मला अभिमान आहे. मी एक पामर आहे, मज पामराशी काय थोरपण, पायीची वाहन पायीवरी. मी एक पामर आहे आणि माझ्यासारखा पामरा कोण जर पवित्र असे माळ असे महान व्यक्ती धोंडीराम महाराज घालीत असतील, आदरणीय हरिभक्तपरायण, आजपासून त्यांना आपण उपाधी देऊ. आणि दरम्यानच्या काळात आता सरांनी मगाशी सांगितलं की गेल्यानंतर वडील आजोबांची वडिलांची सेवा कुणीही करील, कीर्तन करतील, वर्ष श्राद्ध करतील, पण जिवंतपणे त्यांचा अभिष्ट चिंतन सोहळा त्यांच्या डोळ्यांनी हा सुख सोहळा पाहण्यासाठी त्यांना दरम्यानच्या काळात म्हणजे पुढच्याच महिन्यामध्ये मोठा असा अनोखा इथं नामयज्ञ सोहळा होणार आहे, अभिष्ट चिंतन सोहळा होणार आहे. आणि खऱ्या अर्थाने भाग्यवान म्हणावं लागेल की असे नातू मुलं भेटणं. आणि आपण पाहिलं कोविडच्या महामारीत कोविडच्या महामारीत लाखो लोक गेली. कशामुळं? काहींचा भगवंतावरती विश्वास नव्हता, काहींनी पवित्र तुळशीची माळ काढून टाकल्या, कारण न दिसणारा माझा कोविड विषाणू न दिसणारा त्याच्यावर आपण विश्वास ठेवतो, पण माझा न दिसणारा पांडुरंग परमात्मा, अविनाशी परमात्मा, आपण त्याच्यावर विश्वास ठेवत नाही. कारण विसरली तया थोर झाली आणि देवाला जर विसरलं तर निश्चितच आपली हानी होत असती. त्याच्यामुळे देवाला विसरायचं नाही, माझ्या पर्यावरणाला निसर्गाला विसरायचं नाही. अर्थातच आपले परमित्र आदरणीय शशी सरांना पर्यावरणाचं महत्त्व समजलं असावं, त्याच्यामुळे त्यांनी आपल्या परिसरामध्ये अशी सुंदर सुंदर फुले झाडे, फळांची झाडे, आंब्याचे झाड, कारण शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. आपण जर झाड आंब्याचं लावलं तर निश्चितच आपल्याला आंब्याचं फळ भेटणार आहे. आणि बीज लगाय बबुल का तो आम कहा से आहे. आपण जर बाबळीचं झाड लावलं तर आपल्याला आंबा भेटणार नाही, काठेच भेटणार आहे. त्याच्यामुळे चांगलं पेरत राहायचं, चांगलं कार्य आणि आपली साधना, भक्ती, माया, आपुलकी, प्रेम कधीही वाया जाणार नाही. आपल्या आजोबांची अशी सेवा करणं मगाशी मी पाहिलं, आपल्या आजोबांना त्यांनी आंघोळ घातली मगाशी, म्हणजे अशी सेवा कुणीही करत नाही. आणि अशी सेवा करणं म्हणजे प्रांजल भावना अंतःकरणात ज्याच्या असते तोच अशी सेवा करू शकतो. आणि निश्चितच त्यांच्या मुलाबाळांनी हे पाहिलं, असं पाहिल्यावर त्यांची सेवा त्यांची मुलं निश्चितच केल्याशिवाय राहणार नाही. आणि अशीच सेवा त्यांच्या हातून आपल्या आईवडिलांची, आजी आजोबाची, आपल्या घरातील कुटुंबाची, अशी साधू संतांची सेवा घडो असे आपण सर्वांच्याच वतीनं शनिदेव महाराज, ब्रह्मचैतन्य आत्मारामगिरी बाबा आणि कुळधरांची अस्मिता जगदंबा माता आपण चरणी प्रार्थना करू, यांच्या हातून अशीच आपल्या आजोबांची सेवा घडो. आणि आजपासून आपण धोंडीराम महाराज म्हणून ह्या संबोधित करायचं आहे. महाराजांना एक उपाधी द्यायची आहे आणि दरम्यानच्या काळात आपण अभिष्ट चिंतन सोहळा आणि त्या निमित्त माझंच कीर्तन होणार आहे. आणि आपण मी तमाम महाराष्ट्राला सांगू इच्छितो की जिवंतपणे आपण आपल्या आईवडिलांची सेवा केली पाहिजे. जिवंतपणे नाही पुसले आणि मेल्यावरती रडतो कशाला? मेल्यानंतर बरेचसे लोक बरीच सेवा करतात, पण ती पाहण्यासाठी ते नसतात. आणि अशी जिवंतपणे सेवा पुसणं ही काळाची गरज आहे. तर मी हा व्हिडिओ आपल्यापर्यंत मर्यादित नसून हा संपूर्ण महाराष्ट्र हा.